NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
पेमराज सारडा महाविद्यालयामध्ये भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर माहेश्वरी गावित यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक इत्यादी अनेक पैलू आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आर्थिक क्षेत्रातील योगदान ही विशेष उल्लेखनीय स्वरूपाचे आहे. 5000 वर्षाची भारताची अर्थव्यवस्था ही विषमता प्रधान होती. स्वातंत्र्योत्तर काळात डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेच्या आधारे लोकशाही व्यवस्था व आधुनिक अर्थव्यवस्था निर्माण झाली. त्यातून सर्वांना विकासाची संधी उपलब्ध झाली व जीवनमान बदलू लागले. देशाच्या अर्थव्यवस्थेचा खरा विकास हा स्वातंत्र्योत्तर काळात झाला. त्यामुळे या विकासाचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिले पाहिजे, असे प्रतिपादन महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर गावित यांनी केले.